नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज सोयाबीनचे रोजचे ताजे बाजारभाव पाहणार आहोत. सोयाबीन शेतमाल आवक आणि बाजारभाव हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज रोजी महाराष्ट्रामधील राज्य महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यामधील बाजार समितीला रोजचे किती बाजारभाव लागला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्याला रोजचे ताजे बाजारभाव आपल्याच मोबाईलवरती पाहिजे असल्यास आपल्या mr Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. तुम्हाला आणि तुमच्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमची बाजार समिती कुठली आहे तेही कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये आपण त्याचाही समावेश करूया. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए.
बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे एकशे सात. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार शंभर ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे. सर्वसाधारण भाव लागले चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे बावन्न. कमीत कमी भाव लागलेले आहे तीन हजार सातशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, बार्शी आहे. आवक आलेली आहे चारशे एक. कमीत कमी भाव लागलेले चार हजार तीनशे पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त दर लागले चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण, छत्रपती संभाजीनगर आहे. आवक आलेली आहे दोनशे एकवीस. कमीत कमी भाव लागलेले आहे तीन हजार सातशे एक रुपया ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पाहूया आपण, माजलगाव. आवक आलेली आहे तेराशे एकोणऐंशी. कमीत कमी भाव लागलेले आहे तीन हजार चारशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती पाहूया आपण, नंदुरबार. आवक आलेली आहे अठरा. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे तीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार चारशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे तीन. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सातशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार सातशे रुपये. बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे आठ. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, उदगीर आहे. आवक आलेली आहे एकवीसशे पन्नास. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे चाळीस रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सातशे चाळीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार पाचशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती पाहूया, कारंजा आहे. आवक आलेली आहे सतराशे. कारंजा बाजार समिती आवक खूप छान आहे आणि उदगीर बाजार समिती आवक खूप छान आहे. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती पाहूया, रिसोंड आहे. आवक आलेली आहे एकोणीसशे पन्नास. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार सहाशे दहा रुपये ते सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाहूया, नायगाव. आवक आलेली आहे पंचेचाळीस. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, तुळजापूर आहे. आवक आलेली आहे साठ. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाहूया, मानोरा. आवक आलेली आहे चारशे एकोणीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, मालेगाव वाशिम आहे. आवक आलेले आहे दोनशे पन्नास. कमीत कमी भाव लागलेले चार हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे साठ रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक आहे तीन. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार सहाशे रुपये.
पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड. जात आहे हायब्रिडमध्ये. आवक आहे एकशे पंचावन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे नव्वद रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, सोलापूर आहे. जात लोकलमध्ये आहे. तीनशे नव्वद आवक आलेली आहे. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चार हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार चारशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया, अमरावती. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेली आहे चोवीसशे पंचेचाळीस. अमरावती बाजार समिती आवक खूपच जास्त आहे. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, नागपूर आहे. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेली आहे एकशे अठ्ठावीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे एकतीस रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे तेहतीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, अमळनेर आहे. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेली आहे तीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, हिंगोली आहे. जात आहे लोकलमध्ये. आवक आलेली आहे पाचशे पंचवीस. कमीत कमी भाव लागलेले चार हजार चार हजार दोनशे एकसष्ट रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले चार हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर लागले चार हजार चारशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो, मेहकर आहे. जात आहे लोकलमध्ये. बाराशे सत्तर आवक आहे. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे साठ रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे लातूर. जात आलेले आहे पिवळा. आवक आलेली आहे बारा हजार पाच. लातूर बाजार समिती आवक रेकॉर्ड ब्रेक आहे. बारा हजार पाच आवक आलेली आहे. कमीत कमी दर लागलेला आहे त्याला चार हजार पाचशे तेवीस रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले चार हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये. सर्वसाधारण दर लागले चार हजार सहाशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती पाहूया. लातूर आणि मुरुड. जात आहे पिवळामध्ये. आवक आलेली आहे तीनशे आठ. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे मित्रांनो जालना आहे. जात आहे पिवळा. आवक आलेली आहे पाच हजार सातशे एक्क्याण्णव. लातूर बाजार समितीपेक्षा कमी जालना आवक आहे पाच हजार सातशे एक्क्याण्णव. कमीत कमी भाव खूपच कमी लागलेला आहे जालना बाजार समितीला, अडीच हजार रुपये आहे. ते जास्तीत जास्त भाव आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. अकोला आहे. जात आहे पिवळ्यामध्ये. आवक आलेली आहे तीन हजार दोनशे बासष्ट. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागले आहे चार हजार सहाशे साठ रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार चारशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. यवतमाळ आहे. जात आहे पिवळामध्ये. आवक आलेली आहे दोनशे पन्नास. कमीत कमी भाव लागले चार हजार तीनशे एक रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागले चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे अडतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली आहे. जात आहे पिवळामध्ये. आवक आहे दोनशे पंचावन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार तीनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. हिंगणघाट आहे मित्रांनो. जात आहे पिवळा. आवक आलेली आहे पंधराशे त्रेसष्ट. कमीत कमी दर लागलेले आहेत दोन एकोणतीसशे रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे त्याला चार हजार सहाशे सातशे पंचेचाळीस रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे बत्तीसशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. भीड आहे. जात आहे पिवळामध्ये. आवक आलेली आहे एक्क्याण्णव. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे सत्तर रुपये. सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे सदतीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. वाशिम आहे. जात आहे पिवळा. आवक आलेली आहे तीन हजार, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे पंधरा रुपये. कमीत कमी लागलेला आहे चार हजार तीनशे पंधरा रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये.
पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. वाशिम अनसिंगा, जात आहे पिवळामध्ये, आवक आलेली आहे दीडशे. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. भोकर आहे, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे चौतीस. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार नऊशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे पाच रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार एकशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. हिंगोली खानेगाव नाका, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे एकशे चार. कमीत कमी भाव लागलेला आहे चारशे चार हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले साडेचार हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागले चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती पाहूया. जिंतूर, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे एकशे एकोणनव्वद. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जात आहे पिवळामध्ये, आवक आलेली आहे सातशे. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे पासष्ट रुपये. सर्वसाधारण भाव आहे चार हजार चारशे तीस रुपये. पुढील बाजार समिती पाहूया मित्रांनो. मलकापूर आहे, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे दोनशे सत्तर. कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार सातशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे पस्तीस. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती पाहूया. दिग्रज, जात आहे पिवळामध्ये, आवक आलेली आहे ऐंशी. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे पाच हजार एक रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे वणी, जात आहे पिवळामध्ये, आवक आहे तीनशे पंचावन्न. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे वीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती पाहूया मित्रांनो. पुढची आहे सावनेर, जात आहे पिवळा, आवक आलेले आहे चाळीस. कमीत कमी भाव लागलेले आहे तीन हजार सातशे एक रुपया ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे वीस रुपये. सर्वसाधारण लागलेलं आहे चार हजार दोनशे रुपये.
बाजार समिती पाहूया परतूर, जात आहे पिवळा, आवक आहे पंच्याण्णव, कमीत कमी भाव लागलेला आहे तीन हजार सहाशे पंचवीस ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे सव्वीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार तीनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, जात आहे पिवळामध्ये, आवक आलेली आहे पंधरा, कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती आहे मानवत, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे एकशे सात, कमीत कमी भाव लागलेला आहे साडेतीन हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे एकतीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे आठशे, कमीत कमी भाव लागलेले तीन हजार सहाशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार चारशे. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे पन्नास, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती आहे औराद शहाजानी, जात आहे पिवळामध्ये, आवक आलेली आहे सत्याऐंशी, कमीत कमी भाव लागलेले आहे तीन हजार तीनशे ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार हजार सहाशे सत्तर रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती आहे किनवट, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे बारा, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार चारशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम, जात आहे पिवळा, आवक आलेले आहे दोनशे पंच्याण्णव, कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार चारशे वीस रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे एकावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार चारशे सहासष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरगा, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे एकशे त्र्याण्णव, कमीत कमी भाव लागलेला आहे अडतीसशे ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे साठ रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार तीनशे तीन रुपये. बाजार समिती आहे सेनगाव, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे शहाऐंशी, कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे पाथरी, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे चाळीस, कमीत कमी भाव लागलेले आहे दोन हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार रुपये.
बाजार समिती आहे नांदगाव खांडेश्वर, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे पंचवीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार एकशे पन्नास रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे सत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे चार हजार तीनशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे ऐंशी. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे साडेचार हजार रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे आष्टी जालना, आवक आहे जात आहे पिवळा, आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस. कमीत कमी भाव लागलेले तीन हजार सहाशे साठ रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार हजार तीनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले चार हजार दोनशे रुपये. बाजार समिती आहे नेर नेर परसोपंत, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे तीनशे नऊ. कमीत कमी भाव लागलेला आहे दोन हजार पाचशे पाच रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे चाळीस रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले आहे चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये. बाजार समिती आहे उमरखेड, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे दोनशे तीस. कमीत कमी भाव लागलेला आहे साडेचार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे बाबुळगाव, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे चारशे ब्याऐंशी. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार शंभर रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले चार चार हजार सहाशे पंचावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार पाचशे वीस रुपये. बाजार समिती आहे काटोल, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे सात. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार चारशे एकसष्ट रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार चारशे एकसष्ट रुपये. सर्वसाधारण पण दर सेमच आहे चार हजार चारशे एकसष्ट रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे एकशे पंचवीस. कमीत कमी भाव लागलेला आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अर्णी, जात आहे पिवळा, आवक आलेली आहे तीनशे साठ. कमीत कमी भाव लागलेले आहे चार हजार रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे चार हजार पाचशे पंचावन्न रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. मित्रांनो, हे आहेत आजचे ताजे उडीद बाजारभाव. चालूमध्ये सोयाबीनची आवक भरपूर आहे. भरपूर बाजार समितीमध्ये निलावा निघालेला आहे. तुमची बाजार समिती कुठली आहे ते कमेंट करून सांगा. तुम्हाला किती भाव लागला हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.